पण या विश्वस्तर्यासाठी, विश्व कल्याणासाठी विश्वात स्थैर्य डागाळता कामा नये याची जबाबदारी मात्र माझ्या हाती आहे, माझ्या माथी आहे. त्यामुळे मी सुद्धा माझी जबाबदारी तेवढ्याच ताकदीनं ती पूर्ण करायला हवी. आणि म्हणूनच ती पूर्ण करत असताना ज्या ज्यावेळी ज्या ज्या देवतेची गरज मला भासेल त्या त्यावेळी त्या त्या देवतेला मी पाचारण करीन आणि ते ते कार्य विश्वाच्या हितासाठी मी करून घेईन.
देवेंद्र महाराज, जनिता दिवो जनिता पृथ्व्याः, विश्वाचा स्थैर्य करता, विश्वाचा उद्योजक म्हणून या विश्वानं तुमच्याकडे पाहिलं. एवढंच नव्हे तर ऋग्वेद जो कर्माशी निगडीत आहे, या ऋग्वेदात आपल्या नावानं मोठमोठ्या महर्षींनी अधिकतम मुद्रा निर्मिल्या. आणि असं असताना देवदेवतांचा नृपदंड आपण हाती धरिला आणि या बत्तीस पायऱ्यांच्या सिंहासनी देवदेवतांचे राजे म्हणून आपण अधिष्ठित झाला. मग सांगा, या अग्नी नारायणाच्या माथी कोण अशी जबाबदारी आपल्याला द्यायची आहे म्हणून आम्हाला आपण इथं पाचारण केला?
या क्षणाला हे अग्नी, आम्ही तुला पाचारण केलं याला कारण जे कर्तव्य तुझ्यासाठी होतं ते क्षणभर बाजूला ठेवून आज ज्या तत्वाला अनुसरून तुला संबोधलं जातं ते तत्व आज ज्या काशीच्या ठिकाणी, ज्या पवित्र ठिकाणी सुरू आहे आणि त्या काशीच्या पुण्यस्थानात आज दिवोदास जो रिपुंजय आज राजा आपलं अस्तित्व त्यांना निर्माण केलेलं आहे आणि आमच्या देवात, आमच्या महादेवात अस्तित्व त्याला खंडित करायला प्रयत्न केला आणि आमच्या महादेवाचं अस्तित्व ते अजरामर व्हायला हवं ते आज होत नाही.
कारण हा हा
आणि म्हणूनच ज्या ठिकाणी, ज्या काशीच्या पुण्य ठिकाणी तुझा आज वास्तव्य आहे, अरे ज्या ठिकाणी मला तर अजब वाटू लागलं, आश्चर्य वाटू लागलं.
कोणत्या गोष्टीचं
अरे एवढे दिवस तू राहिलास तरी कसा त्या ठिकाणी? जिथे शिव नाही तिथे तुम्ही कसे काय राहिला हा मोठा प्रश्न मला पडला. पण असो, आज माझी तुम्हाला आज्ञा आहे, चला
आज्ञा? नेमकं आपल्याला काय मला सूचित करायचं आहे?
काशीच्या ठिकाणी जे तुमचं वास्तव्य आहे हे क्षणार्धात बंद करा आणि तुम्ही काशी सोडून या देवताच्या स्थानी या.
हा काय? हा, थांबा म्हटलं. देवेंद्र महाराज, क्षमा करा, लहान तोंडी मोठा घास घेतोय. आपल्याजवळ असणारे देवदेवतांचे अधिकार, या अधिकाराच्या जोरावर या अग्निदेवतेला आपण आज्ञा केला, हे अग्निदेव, काशीत असणारा तुझा स्थान सोड आणि काशी सोडून देव सभेत तुझं स्थान भूषव. देवेंद्र महाराज, क्षमा करा मला, आपल्या मुखातून निघणाऱ्या शब्दांनी अचंबा वाटला माझ्या मनाला.
क्षमा कोणत्या प्रकारचा?
मन माझं दुहेरी कंठी अडकलं गेलं. याच्या मुळाशी कारण काय माहितीये का? या विश्वात पंच महाभूत जडली गेली. या पंच महाभूतांनी आपलं कार्य या विश्व संतुलनासाठी सुरळीत आजपर्यंत ठेवलं. मग पंच महाभूतांपैकी तेजाची देवता या अग्नि देवतेनं जर काशीतील आपलं कर्तव्य जर खंडित केलं तर या विश्वात नरकल्लोळ निर्माण होणार नाही का? मग विश्वाची स्थैर्य करती असणारी देवता आणि म्हणूनच या विश्वाचा स्थैर्य करता म्हणून तुमच्याकडे या विश्वानं पाहिलं, त्या तुमच्या तत्वाला कुठंतरी कलंक नव्हे का?
अग्नी, अरे ज्या गोष्टीचा विचार तू करायला आहेस ती ही गोष्ट क्षणभर मी रास्ता मानली असती, पण ज्या ठिकाणी मला सांग, जर का आमचा शिव नसेल, आमचा महादेव जर का त्या काशीत नसेल आणि महादेवाचं अस्तित्व जर का काशीतून जर का एखाद्या राजाला जर का स्वतःच्या अस्तित्वासाठी खंडित केला तर सांग, हे तुला बरं वाटतं का?
हा काय हा काय? देवेंद्र महाराज, म्हणणं आपलं मी रास्तच समजेन, कारण काशी ही शिवमय आहे आणि म्हणूनच शिव शंकरांबद्दल जसा तुमच्या मनी स्वाभिमान आहे तसा तो माझ्याही मनी आहे.
मग
देवेंद्र महाराज, ज्या तुमच्या आज्ञेचा या तुमच्या इच्छेचा खऱ्या अर्थानं मी धिक्कार करतो, याच्या मुळाशी कारण काय माहितीये का? तुम्ही राजे आहात, तुमच्या समोर उण्या शब्दांना बोलणं सुद्धा पापाची गोष्ट माझ्यासाठी ठरू शकेल. पण मला क्षमा करा, कारण मला तुम्हाला एकच सूचित करायचं आहे. शिव शंभू महादेवांबद्दल स्वाभिमान मला निश्चितच आहे, पण पंच महाभूतांपैकी फक्त अग्नी नारायणच जर काशी सोडून गेला तर उदय या विश्वात या अग्नीबद्दल कुठले पडसाद उमटले जातील, मग या पडसादांना जबाबदार कोण?
थांब, खबरदार अग्निदेव, सहज तू तुझी बाजू स्पष्ट करण्याचा प्रयत्न करतोय.
हा,
ती म्हणे मी माझं कर्तव्य बंद केल्यानंतर पुढे येणाऱ्या प्रसंगाला जबाबदार कोण?
क्षमा करा, आपण राजे आहात. हा, बोला.
मला सांग, तू कुणाचा आज्ञांकित आहेस?
मी प्रत्यक्षात तुमचा आज्ञांकित आहे. या विश्वाच्या पाठीवर पंच महाभूताची जडली गेली. या पंच महाभूतांवर देवतांचा अधिपती या नात्यानं देवराज देवेंद्र महाराज आपलं आधिपत्य.
मग माझा अधिकार आहे, माझ्या आज्ञेनं ही पंचतत्व चालतात.
हा,
मग आजच तुझ्या मुखातून अशा प्रकारचे एक शब्द का बाहेर पडाले?
याच्या मुळाशी कारण
का माझ्या या आज्ञेला आता तू धिक्कार करतोय?
देवेंद्र महाराज, एका बाजूला तुमच्या आज्ञेचा धिक्कार अग्निनारायण करतोय हे जगाचं मत निश्चितच ठरेल, पण त्या पलीकडे जाऊन धर्माच्या जोरावर आणि सत्याच्या प्रेरणेनं या विश्वात अग्नी प्रज्वलित झाला. या विश्वातील प्रत्येक घटकात सुषमान सुषमा अणून अणू खऱ्या अर्थानं अग्नी नारायणाचं वास्तव्य आहे आणि म्हणूनच ही सकल सृष्टी खऱ्या अर्थानं तेजोमय आहे. या विश्वाच्या पाठीवर तेजाची देवता म्हणून माझ्याकडे पाहिलं गेलं. मग सत्याच्या जोरावर या विश्वात जो अग्नी प्रज्वलित झाला, त्या अग्निनारायणानं जर आज असत्याची आणि अधर्माची वाट धरली तर तो माझ्या चरित्राला कलंक आहे. म्हणून क्षमा करा, आपण राजे जरी असलात तरी लहान तोंडी मोठा घास देतोय, पण या आपल्या आज्ञेची परिपूर्णता अग्नी नारायण कधी करू शकणार?
म्हणजे अग्निदेव याच्यापूर्वी या विश्वाच्या ठिकाणी जो जे तुझं तत्व तू प्रस्थापित करण्यासाठी तयार झाला, आज तेजोमय म्हणून तुझ्याजवळ पाहिलं जातं. ज्या ज्या वेळी तुझं तत्व अस्तित्व निर्माण करण्यासाठी या विश्वाच्या ठाई तुझ्या या तत्वाचा भडका ज्या ज्यावेळी तू घेतलास, म्हणजे ज्या ज्यावेळी अग्नीचा भडका झाला म्हणून तुला वाटतं की आज हे जग तुझ्या दिशेनं पाहत आहे त्या चांगल्याच्या दृष्टीने, म्हणजे तुझं अस्तित्व निर्माण झालं हा अहंपणा तुझ्या मनात निर्माण झालेला आहे.
देवेंद्र महाराज, काय
पण तू विसरत आहे हे अग्निदेव, अरे या पृथ्वीच्या भूपठावर ज्या ज्या ठाई तुझा ज्या ज्यावेळी जो भडका निर्माण झाला, ज्या ज्यावेळी तुझं अस्तित्व निर्माण झालं, त्या प्रत्येक वेळी जबाबदार मीच आहे.
जरूर
माझ्या आज्ञेनं त्या त्यावेळी तो भडका केला म्हणून आज तू प्रचलित झाला.
देवेंद्र महाराज, विश्वाच्या पाठीवर आपलं अधिपत्य जे आहे, आपल्या जवळ देवतांचे जे अधिकार आहे ते या विश्वात कुणालाही नाकारता येणार नाही.
मग
ऊर्ध्व आणि अधोचे माझे दोन जे स्वरूप आहे, या दोन स्वरूपानुसार अग्नी नारायण या विश्वात कार्य तत्पर आहे. पण तुम्ही मला या क्षणी आज्ञा काय करता? काशी क्षेत्रात जो जो माझा अंश आहे, काशी क्षेत्र सोडून अग्नी नारायणानं काशी सोडावी. मग अग्नीनं जर काशी सोडली तर अविनाशी क्षेत्र म्हणून या काशीची महती जी देव देवतांनी वाढवलेली आहे त्या काशीला तरी काय अर्थ राहणार? आणि म्हणूनच उदयी अविनाशी असणाऱ्या काशी क्षेत्रात देवतातील घटकांपैकी फक्त अग्निनारायणानं अधर्म घडविला असं प्रत्येक देवतेचं मत होणार. म्हणून मी कृपया आपल्याला विनंती करतोय, देवराज देवेंद्र महाराज, नाही आज्ञेचं खऱ्या अर्थानं मी पालन
म्हणजे दैवी अग्निदेव दैवी तत्वासाठी झटक्यासाठी कुठेतरी तुझ्या तत्वाला डाग लागणार म्हणून तू मागे सरसावला आहे.
हा
अरे प्रत्येकानं आपली जबाबदारी ओळखली पाहिजे, प्रत्येकानं कर्तव्यनिष्ठ राहायला पाहिजे. मग असं असताना अरे याच्या पूर्वीच्या प्रसंगाचा जर का माझ्यावर मी विचार केला असेल तर देवताच्या अस्तित्वासाठी, देवताच्या स्थैर्यासाठी मी शस्त्र त्या देवेंद्रानं काय नाही केलं, अरे उचित काय अनुचित काय याचा विचार मी केव्हा केला नाही, पण देवताच्या अस्तित्वासाठी झटतो हे ते माझं कर्तव्य समजलो.
काय
मग असं असताना हा देवताच्या हितासाठी झटणारा आज तुझ्या तत्वाला डाग लागतो म्हणून तू माघारी येतोय. नाही, मी तुला माघारी जाऊ देणार नाही.
म्हणजे काय करणार आहात?
ही माझी तुला राजाज्ञा आहे. आज नाही तत्वाची राजाज्ञा तुला ती मानावीच लागेल.
देवराज देवेंद्र महाराज शेवटचं अस्त्र बाहेर काढला. सत्याच्या जोरावर या विश्वात तेजाची देवता म्हणून जो अग्नी नारायण प्रखर झाला, त्या अग्नी नारायणानं काशी सोडावी ही आज्ञा या अग्नी देवतेला आपण केला. मी बाजू माझी हर तऱ्हेनं आपल्याला समजवण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी राज आज्ञा, या राज आज्ञेचं उल्लंघन हा अग्नी नारायण नाही करू शकत. आणि म्हणूनच देवेंद्र महाराज क्षमा करा मला. पुढे अधिक शब्दाला जर मी तुम्हाला बोललो असेल तर मनाला लावून घेऊ नका.
मी कुठल्याही देवतेला माझ्यावर अतिक्रमण करायला दिलं नाही, कारण प्रत्येकानं आपली जागा ओळखायला हवी, तदनंतर भाष्य करायला हवं.
ऐका, सक्तीचं जोखड ठेवीला राज आज्ञा तुम्ही मला केला, अर्थात या राज आज्ञेचं महत्व अग्नी नारायण जाणतोय म्हटलं. आणि म्हणूनच समस्त देव देवतांसमक्ष प्रत्यक्षात या विश्वाची माऊली म्हणजे त्रैलोक्य मध्यपुरुष देवर्षी नारद महामुनी यांच्या समक्ष अग्निदेव आपल्याला शब्द देतोय.
शब्द
या विश्वाच्या पाठीवर काशी क्षेत्रात जो माझा अंश आहे तो अंश तुमच्या आज्ञेनुसार लुप्त करेल आणि काशी सोडून अग्निनारायण आपलं
नारायण नारायण. पाहिलं
चिंताच मिटली.
पहिलाच कसा वळणा वळणानं जात होता.